हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण आयुर्वेदिक केसांसाठी खोबरं तेल करणार आहोत. तर यासाठी लागणारं साहित्य मी घेतलं आहे लिंबाच्या झाडाच्या दोन काड्या, एक चमचा मेथी, एक ओला नारळ, चार जास्वंद फुले, जास्वंद फुलाची पाने, कढीपत्ता घेतला आहे मी. कढीपत्ता हा तेलामध्ये मिक्स केल्यानंतर नॅचरली काळा कलर होतो. डाय हेअर डाय लावण्याची आपल्याला गरज पडत नाही. ओला नारळ एक घेतला आहे. तर हे सर्व मी मिक्स करून खोबरं तेल करणार आहे. तर मी पुढील व्हिडिओमध्ये पूर्ण क तेल मी कसं करणार आहे हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता हे फक्त मी तुम्हाला साहित्य दाखवलं आहे. कढीपत्ता घेतलेला आहे कारण तो नॅचरली तेलामध्ये मिक्स केल्यानंतर काळाभोर असा कलर येतो, मग आपल्याला हेअर डाय लावण्याची गरज नाही. लिंबाचं झाड हे आयुर्वेदिक आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचं आहे. मग आपले केस मजबूत बनवण्या मजबूत होण्यासाठी हे खूप चांगलं आहे, म्हणून मी हे घेतलं आहे. एक नारळ घेतला आहे. तर हे सर्व मिक्स करून मी आयुर्वेदिक खोबरेल तेल करणार आहे. आणि कोरफड पण माझ्या झाडाचीच आहे. आपल्या घराबाजूला थोडीफार जागा असेल तर आपण तिथे झाडे लावायची, ती आपल्याला खूप फायदेशीर आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. खूपच छान.